नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दरवर्षीप्रमाणे मकर संक्रांती हा सण वर्षातील पहिला सण असतो. तर तो यावर्षी 14 जानेवारी 2025 मंगळवार रोजी येत आहे. तर दरवर्षी एक रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर या वर्षी कोणता रंग आहे तो जाणून घेऊ. तर यावर्षी देवीने पिवळा रंग घातला आहे म्हणजे परिधान केलेला आहे. तर आपण पिवळा रंग चुकून पण परिधान करायचा नाही. पिवळ्या रंगाच्या बांगड्या, कपडे, साडी काहीही चुकून पण घालायचं नाही. तर कोणी म्हणेल सोनं घालायचं का? तर सोनं हे शुभ आहे, सोनं घालू शकता. पण जर काही लोकांना शंका असेल तर एक दिवस तुम्ही दुसरी ज्वेलरी घाला, जसं की सिल्वर वगैरे. बाजारात नवनवीन प्रकारच्या ज्वेलऱ्या आहेत, पण पिवळ्या रंगाचा वापर करू नका, कारण तो पिवळा रंग शास्त्रानुसार अशुभ मानला आहे. मग तुम्ही साड्यांमध्ये मोरपंखी, गुलाबी, लाल, नारंगी, हिरवी साडी घालू शकता. लहान मुलांना पण पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. पुरुषांनी पण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग घालणं शुभ मानलं जातं आणि आपण बऱ्याच काही सण समारंभाला काळा रंग परिधान करत नाही, पण फक्त मकर संक्रांतीला काळा रंग घातला जातो. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली ही तिने काळ्या रंगाचे वस्त्र घातले होते, म्हणून त्या दिवशी काळे वस्त्र घातले जाते. ते सूर्यदेवाला आकर्षित करतात. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर हिवाळ्यात काळ्या रंगाचे कपडे का घातले जातात? कारण हिवाळ्यात खूप थंडी असते, म्हणून काळ्या रंगाचे कपडे घातले जातात किंवा डार्क रंगाचे कपडे घातले जातात. तर आपण थंडीपासून बचाव होतो म्हणून काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. आणि आपण टेरेसवर पतंग उडवायला जातो, त्यामुळे ही थंडी आपल्याला बाधत नाही, म्हणून आपण काळ्या रंगाचे कपडे घालतो. आपण मकर संक्रांतीला तीळ गूळ पण वाटतो, कारण तीळ व गूळ ही दोन्ही पदार्थ आपल्याला ऊब देणारे आहेत. देवीने यावर्षी पिवळा रंग घातला असल्यामुळे चुकून पण प्लीज पिवळा रंग तुम्ही वापरू नका. आणि बांगड्या घालताना या नेहमी लाल हिरव्या काचेच्याच घालाव्या, हा नियम लक्षात ठेवा. पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचा ड्रेस घालू नका. माहिती आवडली असल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.